गणपत वाणी विडी पिताना चावा याचा नुसतीच काडी अन म्हणा याचा मनाशीच की या जागेवर बांधीन माढी. ही बासी मर्ढेकरांची कविता प्रत्येकानं शाळेच्या पुस्तकात वाचलीच असेल. ती इथं आठवायचं कारण म्हणजे राज्यात विधानसभेच्या अनुषंगानं स्थापन झालेली तिसरी आघाडी. कोल्हापूरचे छत्रपती संभाजीराजे, शेतकरी संघटनेचे raju shetty आणि प्रहारचे bachu kadu यांच्या पुढाकारानं स्थापन झालेली तिसरी आघाडी यंदा महायुती आणि महाविकास आघाडीला पर्याय म्हणून पुढे येईल असा दावा त्यांच्याकडून केला जातोय. या दाव्यामध्ये खरंच काही तथ्य आहे का? विधानसभा निवडणुकीत ती किती प्रभावी ठरेल? या आघाडीमुळे कुणाचा खेळ बिघडेल आणि कुणाचा फायदा होईल, याचा आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊयात. नमस्कार, मी सुहास शेलार आणि कॅमेरावर आहेत आलेख चाळके. छत्रपती संभाजीराजे, raju shetty आणि bachu kadu यांची ही तिसरी आघाडी म्हणजे महायुती आणि महाविकास आघाडीतील गर्दीमुळे बिथरलेल्या दर्दींची भाऊ गर्दीच म्हणावी. सत्ताधारी आणि विरोधकांच्या पहिल्या दोन आघाड्यामध्ये मानाचं स्थान मिळत नसल्याचं हेरत या महाशयांनी वेगळी वाट निवडली. संभाजीराजेंची राज्यसभेची टर्म संपल्यानंतर त्यांनी Uddhav Thackeray ंकडे खासदारकीची मागणी केली, परंतु उद्धवरावांनी शिवसेना प्रवेशाची अट घातल्यानं त्यांनी साफ नकार दिला. यावेळेस लोकसभेला ते कोल्हापूरमधून इच्छुक होते, पण त्यांना डावलून Sharad Pawar यांनी त्यांच्या वडिलांना म्हणजे शाहू महाराजांना काँग्रेसचं तिकीट दिलं. ते निवडूनही आले. आता मविआ आणि महायुतीच्या लेखी संभाजीराजेंची उपयुक्तता संपल्यामुळे संभाजीराजेंनी तिसऱ्या आघाडीत जाण्याचा निर्णय घेतला. राजू शेट्टींनी लोकसभेला हातकणंगलेत मविआचा पाठिंबा मागितला, पण शेट्टींनी मशाल चिन्हावरच निवडणूक लढवावी म्हणून Uddhav Thackeray अडून बसले. त्याला राजू शेट्टींनी साफ नकार दिला. त्यामुळे उबाठा गटानं आपला उमेदवार मैदानात उतरवला. अशा वेळी ही लढाई शिवसेना विरुद्ध उबाठा अशी होणं अपेक्षित असताना उबाठा विरुद्ध raju shetty अशी झाली आणि त्यात शिवसेनेचे धैर्यशील माने निवडून आले. ठाकरेंच्या चुकीच्या निर्णयामुळे आपण हरलो अशी भावना राजू शेट्टींच्या मनात निर्माण झाली, ती आजही कायम आहे. bachu kadu यांचा कारभार पूर्णतः वेगळा. आधी Uddhav Thackeray आणि आता Eknath Shinde यांच्या मदतीनं सगळं पदरात पाडून घेतलं आणि नामानिराळे झाले, असा त्यांचा विषयच खोल. अमरावतीच्या बाहेर पक्षविस्तारासाठी ते गेल्या काही वर्षांपासून प्रयत्नशील आहे, परंतु युती आणि आघाडीच्या समीकरणात त्यांना फारसा वाव मिळालेला नाही. त्यामुळे त्यांनी तिसऱ्या आघाडीत जाण्याचा निर्णय घेतल्याचं कळतंय. महायुतीच्या लेखी या आघाडीला फारसं महत्त्व नसलं तरी महाविकास आघाडीनं तिचा भलताच धसका घेतलेला दिसतो, कारण तिसऱ्या आघाडीतील बहुतेक घटक हे त्यांच्याकरिता उपद्रवी ठरणारे आहेत. raju shetty आणि संभाजीराजे छत्रपती मिळून कोल्हापूर, सांगली आणि पश्चिम Maharashtra त प्रभावी ठरतील. raju shetty यांचा साखरपट्ट्यात होल्ड आहे. त्यांचे बहुतांश मतदार हे जुने काँग्रेसी विचारांचे असल्याने मतविभाजनाचा फटका बसेल.
संभाजीराजे मराठा मतं प्रभावित करतील, त्यामुळे Sharad Pawar आणि उबाठा गटाचं नुकसान होईल. bachu kadu अमरावतीपुरते मर्यादित असले तरी त्यांची भाषणं शेतकरी वर्गाला साथ घालणारी ठरतात. विदर्भ, मराठवाडा आणि उत्तर Maharashtra त ते महाविकास आघाडीला डॅमेज करते. दुसरीकडे शेकाप, समाजवादी आणि बहुजन विकास आघाडीला सोबत घेण्याचा प्रयत्न राजू शेट्टींकडून सुरू आहे. ते साध्य झालं तर ही तिसरी आघाडी महाविकास आघाडीचा फुगा निवडणुकीआधीच फोडेल, कारण रायगड जिल्ह्यात शेकापमुळे नुकसान होईल. भिवंडीसह मुंबईतील मुस्लिम बहुल भागात समाजवादी पार्टी डोकेदुखी वाढवेल, तर पालघर पट्ट्यात बहुजन विकास आघाडी मारक ठरेल. त्यामुळे काँग्रेस, पवार आणि ठाकरेंनी तिसऱ्या आघाडीचा भलताच धसका घेतलेला दिसतोय. तुम्हाला काय वाटतं, ही तिसरी आघाडी राज्याच्या राजकारणात किती प्रभावी ठरेल? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि MahaMTBच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.